जे गुजराती धनिक भांडवलदार होते त्यांना या महाराष्ट्राने 50 कोटी देऊ केलेत आणि 50 कोटी दिल्यानंतर मुंबई ही महाराष्ट्राची झाली. आणि मोरारजी देसाई म्हणाले, जोपर्यंत चंद्र सूर्य आकाशात असतील तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. पोलिसांनी त्या मोर्चावर लाठीचार्ज केला, अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या आणि या लाठीचार्जमध्ये या आंदोलनातील 15 जणांचा मृत्यू झाला आणि सुमारे 300 जण जखमी झाले. मोरारजी देसाईंनी शूट ॲट किलचे आदेश दिले. सुमारे 7 दिवस मोरारजी देसाईंच्या सांगण्यावरून 422 वेळा गोळीबार करण्यात आला आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी झालेल्या आंदोलनामध्ये सुमारे 90 जणांचा मृत्यू झाला. आणि यानंतर या सगळ्या गोष्टीनंतर सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरू या महाराष्ट्रात प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी इथं आले आणि ते ज्यावेळेस पंडित नेहरू ज्यावेळेस प्रतापगडावर आले त्यावेळेस या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील नेत्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंना काळे झेंडे दाखवले आणि ते काळे झेंडे बघून पंडित नेहरू तिथूनच मागे फिरले आणि दिल्लीला गेले. आणि त्यानंतर काही दिवसातच यशवंतराव चव्हाण दिल्लीवरून सुवर्ण कलश घेऊन महाराष्ट्रात परतले आणि मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची घोषणा करण्यात आली. पण महाराष्ट्राला मुंबई ही सहजासहजी नाही मिळाली. जे गुजराती धनिक भांडवलदार होते त्यांना या महाराष्ट्राने 50 कोटी देऊ केलेत आणि 50 कोटी दिल्यानंतर मुंबई ही महाराष्ट्राची झाली. पण ज्यावेळी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची घोषणा पंडित जवाहरलाल नेहरूंनी केली त्यानंतर त्याच रात्री हजारो आंदोलनकर्ते, हजारो मुंबईचे रहिवासी, हजारो मराठी लोक मशाल घेऊन याच स्मारकाजवळ जमा झाले आणि त्यांनी या आंदोलनामध्ये ज्या ज्या आंदोलनकर्त्यांनी आपलं बलिदान दिलं त्या 106 हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. आणि या कामगारांच्या आणि या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा ठसा 1 मे 1660 रोजी या भारताच्या नकाशावर महाराष्ट्र या नावाने.